Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
मतदारसंघामध्ये प्रतिसाद कसा असणार आहे?
माझं नाव रामदास मिस्कर, महमदाबाद हुन्नूर. खऱ्या अर्थानं समाधानदादा ही एक अतिशय विकासरत्न म्हणून आपण त्यांच्याकडं पाहिलं जातं. कारण का की आजपर्यंत मंगळवेढा आणि Pandharpur या मतदारसंघामध्ये नुसती पोकळ आश्वासनं देण्यात आली, कोणत्याही प्रकारचा विकास म्हणून आपण इथं पाहिला नाही. पण समाधानदादांना अतिशय अल्पकाल म्हणजे जवळजवळ 3 वर्षे मिळाली आणि 3 वर्षात 1 वर्षाचा कोरोनाचा काळ गेला, परंतु 2 वर्षामध्ये मिळालेल्या या काळामध्ये त्यांनी मंगळवेढा आणि Pandharpur विधानसभेसाठी म्हणजे या विधानसभेतील लोकांना त्यांचा विकास व्हावा यासाठी 3300 कोटी निधी आपल्या ह्या म्हणजे ग्रामीण भागामध्ये या भागातील लोकांना 24 गावची पाण्याची योजना असेल, तसेच 40 गाव 35 गावाचा पाण्याचा जो प्रश्न आहे जलजीवनचा, तो अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालं होतं. त्यासाठी दादांनी मोठ्या प्रमाणात निधी देऊन म्हणजे मायमाऊलीचा हंडा डोक्यावरून उतरवण्याचं काम या दक्षिण भागातील जनतेचं केलेलं आहे. तसेच म्हैसाळ योजनेसाठी सुद्धा दादांनी अतिशय मोठ्या प्रमाणात निधी आणून म्हैसाळ योजनासुद्धा पूर्ववत करून खालील ज्या <clears throat> म्हणजे टेल टू हेड अशा प्रकारची जी पाण्याची योजना आहे त्या पाण्याच्या योजनेसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी देऊन दादांनी खरोखर जनतेचा विकास करण्याचा प्रयत्न केला. जी रस्त्यासाठी आजपर्यंत गोरगरीब लोकांना किंवा जनतेतील शेतकऱ्यांना, शेतकरी वर्गासाठी अतिशय मोठं काम केलेलं आहे. म्हणजे आजपर्यंत लोकांना स्वतःचा ऊस न्यायचा असेल किंवा जाण्यासाठी रस्ता नसेल तर रस्त्याचं काम खूप मोठं दादांनी केलेलं आहे. आणि म्हणून प्रत्येक गावामध्ये छोटंसं जरी गाव असलं किमान तिथं 1.5-2 कोटी निधी दिलेला आहे. म्हणजे जिथं विरोधक आज विरोधक म्हणतात की खऱ्या अर्थानं बघा आपल्याला तिथं म्हणजे जिथं विरोध ग्रामपंचायत आहे तिथं निधी मिळाला नाही किंवा काय नाही अशी खोटं बोलून खोटं म्हणजे फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम करतात, तिथंसुद्धा दादांनी 5-5, 6-6 कोटी निधी दिलेला आहे. कारण खऱ्या अर्थानं जनतेचा विकास म्हणजेच त्या गावाचा विकास अशा प्रकारचं स्वप्न दादांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून दादासारखा नेता या Pandharpur मंगळवेढा तालुक्यामध्ये होणं नाही. म्हणून जनतेला माझी एक विनंती आहे की खऱ्या अर्थानं दादाच पुन्हा अजून भरघोस मतांनी निवडून दादांना द्यावं, ही माझी छोटीशी विनंती राहील.
ओके ओके.
धन्यवाद.
हां, कसं आहे आपल्याकडे कौल?
कौल सध्या दादांशिवाय पर्याय नाही.
हां,
वन मॅन शो, फक्त दादा.
आणि इकडे माजी आमदार भालके यांचे पण चिरंजीव उतरले रिंगणामध्ये, तर त्यांच्यावर म्हणणं काय?
कसं आहे माहीत आहे का, भावनिकतेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ. खऱ्या अर्थानं दादाने भावनिकता ही कोणतीही घेतली नाही, कारण विकास हाच दोन्ही तालुक्यांसाठी मुद्दाचा प्रश्न आहे. खरं तर नानांच्या नावावर भगीरथदादा मतं मागतात. सध्या कसं असते, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो हकदार होगा वही राजा बनेगा. खऱ्या अर्थानं पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात खऱ्या अर्थानं विकासांच्या नावाखाली जर बोलायचं झालं तर दादांशिवाय या पंढरपूर मंगळवेढा सुजलाम सुफलाम करण्याचं काम फक्त दादाच करू शकतात आणि दादाच करणार आहेत. त्यामुळं भावनिकता कोणी बाळणार नाही. खऱ्या अर्थानं जर येणाऱ्या 23 तारखेला ह्या विरोधकांना कळेल की भावनिकतेला जनता बाळणार नाही, कारण सर्व जनता आता सुशिक्षित आहे. कोणी आता म्हणजे असं अडाणी नाही की बाबा दोन शब्द मागेल झालेल्या चुका झाल्या, पण इथून पुढं जनता ही सध्या युग असा आहे की बाबा चालू आहे का 2 मिनटात कुठं काय झालं घडलं हे सगळं कळतं आहे. त्यामुळं जनता असल्या ह्याला बळी पडणार नाही आणि 100% दादांचा विजय मोठ्या संख्येनं मोठ्या मताने होईल.
ओके. कसं आहे इकडे वातावरण?
आता वातावरण जे आहे ना, समाधानाचं वातावरण आहे आणि त्यांनी नुसतं आश्वासन दिलं नाही, कामाची पूर्तता भरपूर केलेली आहे. त्यांना कोरोनाचा काळ एक वर्ष गेला, निवडून आल्यापासून त्यांना 3 ते 3.5 वर्षे गावली, त्यामध्ये एक कोरोनाचा काळ गेला वर्ष. आणि त्यानंतर त्यांनी इतर विरोधक जी आश्वासन देते ती 10 वर्ष झाले बघ, दोडानाला तेल दोडा पैसा टप्पा, आमचं डोळं पाणी भरलं पण पाणी आमच्या आलं नाही राहतात. तर आत्ता रोगला समाधान दादांनी पाण्याचं उद्घाटन करून स्वतः पाईपलाईन पुरायचं चालू आहे. तरी या जनतेने कामाचा आमदार, कामाचा जो आमदार आहे ना, समाधान दादा आवताडे हाच कामाचा आमदार आहे.
बरं.
जनते मनात मनात बसलेला आमदार आहे. तरी जनतेने आत्ता रोगला भूलथापाला न बळी पडता समाधान दादांना बहुमताने विजय जर करून दिलं तर हे तर कामच सांगायचं राहणार नाही, एवढी कामं होणार आहेत. तर जनतेने भूलथापा बळी पडू नये आणि भरघोस मताने निवडून द्यावं हीच जनतेला विनंती आहे माझी.
यासोबत आपण तरुणासोबत पण चर्चा करणार आहोत की इथला पंढरपूर मंगळवेढा ह्या मतदारसंघामध्ये नेमकं कौल कुणाकडे असणार आहे, तरी कसं आहे तुमचा प्रतिसाद इथं?
मंगळ तालुक्यात सध्या आता सगळ्यात जास्त समाधानाचं वातावरण आहे. आता 80% तर आहे बघा, इथं प्रतिस्पर्धीच नाही.
हां,
दोन्ही उमेदवार आहेत, तो काही त्यांचा उपयोग नाही की त्यांचा प्रतिस्पर्धीच नाही तो उमेदवार, इथं वन वे आहे आता सध्या.
बरं. माजी आमदार भालके यांचं पण कामं पहिलं चांगलं झालेले आहेत, नंतर त्यांचे चिरंजीव पण आता उमेदवारीला थांबलेले आहेत, तर त्यांच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
भारताने शब्द दिला होता 35 गाव योजनेचा पाणी, त्यांनी पूर्ण केला का?
हां हां,
नाही केला. हे पूर्ण केला पण समाधानदादांनी पूर्ण केला.
बरं
त्यांनी फक्त 12 वर्ष नुसतं फसवायचं काम केलं, येड्यात काढायचं, पाणी आणतून फेटा बांधत नाही. आणि ही आपली दक्षिण भागातली साधी भोळी माणसं, त्यांना शब्द बोलाय भाषा बोलायची ती इथली, ज्या गावच्या बुरी त्याच गावच्या बाबळे आणि अंडेवरचा परपंच, हे असलं बोलून आमची साधी भोळी जनता येडी झाली, बाळली, ती नाना मतदान टाकायची आणि काहीच कामं नाही, का कुठलंच काम केलं ना. आता बघा, आता बघा तुम्ही 8 वर्षात कामं, रस्तं बघा, प्रत्येक तुम्ही मतदारसंघात फिरा मंगळ तालुक्यातल्या, रस्तं बघा तुम्ही कसं आहे आणि पहिले पण बघा किती फरक जाणवतोय बघा तुम्ही.
बरं,
आणि काय काय आता हे भगीरथ भालके 2.5 वर्ष कुठे गेला होता, कुठे गेला होता 2.5 वर्ष पत्ते खेळायला?
हां,
आम्हाला माहीत नाही काय, सगळं माहीत आहे. आता सरकुलीची काय आमची ओळखी नाही ती काय माणसं, सगळं सांगते ती आम्हाला.
बरं.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.